नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पवार आपले all in one या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे लाडक्या बहिणींबद्दल की ज्यांना पंधराशे रुपयाचा हप्ता मिळत नाही, या अगोदर मिळत होता, तर त्याची काय कारणे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आम आपण आमच्या या यूट्यूब यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्याच्या महिन्यातील जे पैसे आहेत महिलांचे, बऱ्याच महिलांना पैसे मिळाले नाहीत, त्यांची गळती होत आलेली आहे. तर त्याचा जर शोध घेतला तर असं लक्षात येत आहे की जो जी आर त्यांनी दिला होता त्या जी आरमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या वरती आहे अशा महिला या योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहे. दुसरा मुद्दा असा त्यांनी सांगितला होता की एका एक राशन कार्ड आहे, त्या राशन कार्डमध्ये जास्तीत जास्त दोनच महिलांना लाभ देता येणार आहे. आणि आपल्याला सध्या परिस्थिती असं कळतं आहे, आपण डेटा चेकअप केला तर एका राशन कार्डमध्ये एकत्रित कुटुंब पद्धती असल्यामुळे बऱ्याच महिला त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि ह्या एकत्रित कुटुंब पद्धती असल्यामुळे यांचं सर्वांचं राशन कार्ड एकच आहे. त्यामुळे ह्या दोनपेक्षा अधिक झालेल्या महिला, यामुळे या सर्व महिला त्या राशन कार्डमुळे या योजनेतून बाद होत आहेत. म्हणून त्या महिलांनासुद्धा पंधराशे रुपये प्रति हप्ता हा मिळत नाही. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो की ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे किंवा श्रावणबाळ योजनेचे पैसे जर मिळत असतील तर अशा महिलांनाही पैसे आता येत नाही आहेत. आणि पी एम किसान किंवा नमो शेतकरी योजना या योजनेचे जर पैसे कोणत्या महिलाला येत असेल तर त्या महिलेला आता फक्त पाचशे रुपये प्रति महिना हा लाडक्या बहिणींचा मिळत आहे. तर ही आहे आजची महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांपर्यंत शेअर.